तरी मी आज पुण्याला निघालेलो. जाऊ काही वाटे ना, लय अवघड झालं, पर जावं लागेल.
तरी मी तिकीट काढलेलो. हे बघा, तिकीट काढून मी लातूरच्या दिशेने जात होतो. तरी मी असा बसलेला, काय करावं, निराश होतो. तरी मी ट्रॅव्हल्समध्ये आलेलो. हे बघा आपली ही ट्रॅव्हल्स. गाडी बरी होती, पण त्याहून आधी झोपून जायचं होतं. मस्त वाटलं गाडीला पाहून. गाडीत मी झोपलेलो, पण गाडीत ए सी पण होती आणि चांगली गाडी होती. ए सीच्या कडेने तीन लाईटी होत्या. गाडीत सारं पी ओ पी केलेलं होतं. मस्त वाटलं लाईटिंग पाहून. बाहेरला नजाराही चांगला होता, एकदम नंबर. तर मी पांघरून घेऊन झोपलेलो मस्तपैकी अशी बॅग ठेवून. मस्त वाटलं, काही नाही. तरी फायनली आम्ही जेवण करायला थांबलेली गाडी आमची. जेवण आणि सोबतालचा नजारा तुम्हाला दाखवतो. असं हा हॉटेल, गाड्या थांबलेल्या. तरी मी आता पुण्यात आलेलो, उठलेलो, तरी बाहेर दाखवतो. तर मस्त वाटत असेल नजारा. गाड्या वगैरे जात आहेत. गाडी दमानं जात होती, कारण की हा पहिला स्टॉप लोणी काळभोरचा. मस्त वाटला हा प्रवास या गाडीत बसून. तरी साडेसहा वाजले. हा मस्त बाहेरचा नजारा पुण्यामधला. अजून स्टॉपला उतरायचा होता. मस्त वाटला.